नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक डॉक्टर जे जे मग होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज मोदी हॉस्पिटल जन आरोग्य योजना शुभारंभ जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम होमिओपॅथी मेडिकल कॉलेज संचलित मोदी हॉस्पिटलमध्ये रुग्णसेवेसाठी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनांचा शुभारंभ संस्थेचे अध्यक्ष डॉ विजयराज मगदुम उपाध्यक्ष सोनाली मगदुम यांच्या हस्ते करण्यात आलं राज्यातील गरीब आणि गरजू लोकांना मोफत आणि अल्पदरात परवडणारी आरोग्य सेवा देण्यासाठी राज्य सरकारनं महात्मा फुले जनआरोग्य व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना सुरू केली आहे सदर योजनेचा लाभ सर्व प्रकारच्या रेशन कार्ड धारकांना आधार कार्ड रेशन कार्ड कागदपत्रांची पूर्तता करून घेता येतो उपलब्ध साधन सामग्रीनुसार शस्त्रक्रिया डोळ्याचे ऑपरेशन्स व इतर उपचारांसाठी पेशन्ट याचा लाभ घेता येणार आहे स्वर्गीय डॉ जय जे मगदुम यांनी सुरू केलेल्या आरोग्य सेवेचा वारसा ट्रस्टचे अध्यक्ष व उपाध्यक्ष सक्षमपणे आज अखेर चालवत आहेत तथापि या शासकीय योजनेचा लाभही सर्वांनी घ्यावा असा आवाहन व्यवस्थापनाकडून नागरिकांना करण्यात येत आहे योजनेविषयी अधिक माहिती महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे समन्वयक आरोग्य मित्र श्री गौतम पाटील यांनी दिली स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ सुनील बन्ने यांनी केलं तर आभार उपप्राचार्य डॉ गझाला सय्यद यांनी मांडले कार्यक्रमासाठी कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील आडमोठे डॉक्टर शांता पाटील डॉक्टर रियाज सत्तार डॉक्टर अत्तार आदी मान्यवर उपस्थित होते आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल